अजित पवार यांना दादागिरी अंगलट, आधी फोनवरून झापलं, नंतर दिलं स्पष्टीकरण. क्लासवरून येऊन पार्किंगमध्ये थांबला अन घात झाला. वनराज आंदेकरांचा भाचा आयुषचा गोळ्या झाडून खून. राज्यात अठरा हजार शिक्षकांची नियुक्ती करणार, मंत्री मधु बंगारप्पा. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाच्या सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीच्या पार्श्वभूमीवर तज्ज्ञ समितीची बुधवारी बैठक. शक्तिपीठ बाधितांच्या सर्व हरकती फेटाळल्या. अंतरवाली सराटीत ओबीसींचे उपोषण तूर्त स्थगिती, मंत्री अतुल सावे यांच्या आश्वासनानंतर निर्णय. पंचगंगेची पातळी पावणे दोन फुटांनी उतरली. उद्या खग्रास चंद्रग्रहण, रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ग्रहण सुरू होणार. अमेरिकेचे माजी अध्यक्ष जो बायडेन यांच्यावर शस्त्रक्रिया. राज्योत्सव म्हणून मान्यता मिळालेल्या गणेश उत्सवाची आज होणार सांगता.